पॅरेंट्स म्हणून तुम्ही कधी तुमच्या मुलांसाठी हिप्नोथेरपी ट्राय केलंय का? हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हिप्नोथेरपी कधी ट्राय केली नसेल तर हिप्नोथेरपी काय आहे हे समजून घ्या. हिप्नोथेरपी ही अशी थेरपी आहे, अशी टेक्निक आहे की ज्याद्वारे मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम केलं जातं. आज आपण पाहतो की मुलांच्या संदर्भात अनेक मुलांच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. ते काही कारण काहीही असो, मे बी सोशल मीडिया असेल, आजूबाजूचं बदललेलं वातावरण असेल, वाढती स्पर्धा असेल, पण या सगळ्यातून काय होतं तर मुलगा सफर होत असतो किंवा मुलगी सफर होत असते. त्यांना स्ट्रेस येतो. हा कुठल्याही सिंपल छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा त्यांना स्ट्रेस येतो आणि यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. तुम्ही जर हिप्नोथेरपी ट्राय केलं तर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही हिप्नोथेरपीच्या माध्यमातून त्यांच्या सबकॉन्शियस माइंडवर अनेक प्रोग्रामिंग, जे काही त्यांचं चुकीचं प्रोग्रामिंग झालं असेल ते चेंज करून त्यामध्ये चांगलं प्रोग्रामिंग आपण करू शकतो. हिप्नोथेरपीद्वारे आपण मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम करताना त्यांच्या हॅबिट्स चेंज करू शकतो, त्यांचं बिहेवियर चेंज करू शकतो, त्यांना स्ट्रेस फ्री बनवू शकतो. स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी जो आत्मविश्वास हवा आहे तो आत्मविश्वास देखील मुलांना हिप्नोथेरपीच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. यासाठी हिप्नोथेरपी नक्की ट्राय करा. आज मुलांच्या संदर्भात आपण अनेक प्रयोग देखील करतो, मुलांना काउन्सिलरकडे घेऊन जातो, परंतु बरेचसे असे उपाय करून देखील त्यांना काहीही फरक पडत नाही. एक तर ते त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो किंवा विरोधाकरता विरोध म्हणून मुलं ही पालकांच्या अपोज जातात आणि याचा परिणाम असा होतो की पॅरेंट्सना सुद्धा स्ट्रेस येतो आणि मुलांना देखील स्ट्रेस येतो आणि यामधून घरातलं वातावरण तंग होतं आणि त्यामुळे साध्य काहीच होत नाही, मुलांना देखील सक्सेस मिळत नाही आणि पालक देखील खुश राहत नाही. परंतु जर आता या आताच्या वाढत्या स्पर्धेमध्ये आपला मुलगा टिकवायचा असेल, मुलगी टिकवायची असेल तर यासाठी गरज आहे आपल्या पाल्याला व्यवस्थित मानसिक आरोग्य त्यांचं सांभाळून त्यांच्या त्यांना जास्तीत जास्त योग्य मार्गदर्शन करणं. आणि यासाठीच पालकांसाठी काउन्सिलिंग आणि मुलांसाठी हिप्नोथेरपी ट्राय केले जाते. हिप्नोथेरपी ही बऱ्याचदा त्याबद्दल अनेक गैरसमज असल्यामुळे पालकांपर्यंत ती पोहोचत नाही, परंतु हिप्नोथेरपी ही सायंटिफिक बेस्ड थेरपी आहे. कारण कुठलाही प्रॉब्लेम हा मुलांच्या मनापासून सुरू होतो आणि जर मनावर काम केलं नाही तर तो वाढत जातो आणि त्यामुळे स्ट्रेस वाढतच जातो. त्यांना यापासून सगळ्या वाईट गोष्टींपासून परावृत्त करण्याकरता हिप्नोथेरपी बेस्ट आहे. यासाठी नक्कीच जाणून घ्या हिप्नोथेरपी काय आहे आणि मुलांसाठी कशी काम करते. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतरांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांना याची मदत होईल.